रामकृष्ण हरी मित्रांनो, येत्या रविवारी पिशोर येथे प्रकाशन होतंय एका अशा नव्या कादंबरीचं, जी कादंबरी लिहिली आपल्या कन्नड तालुक्याचं भूषण, शासनमान्य राजमान्य कवी, ज्याच्या कविता संग्रहास महाराष्ट्र राज्य नावलेखक अनुदान योजनेतून प्रकाशन झालं, बहुरंगीकार कविमित्र लक्ष्मण वाडले याच्या नवीन पहिल्या वहिल्या बाळ्या सायकल ॲम्बुलन्सवाला या कादंबरीचं प्रकाशन पिशोर येथे तिफन वाचक संवाद मेळाव्यात पिशोर येथील ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट कृष्णाकाका जाधव यांच्या शेतामध्ये रविवारी तालुक्यातील विचारवंतांचा, लेखकांचा, पत्रकारांचा स्नेह मेळावा होतोय आणि याच मेळाव्यात प्रकाशन होतंय एका नवीन प्रेरणादायी कादंबरीचं, बाळ्या सायकल ॲम्बुलन्सवाला. ही कादंबरी एका सर्वसामान्य कुटुंबातून सामाजिक वेदना मांडून लढणाऱ्या एका ध्येयवेड्या तरुणाची ही कादंबरी कादंबरी लिहिली आमच्या कविमित्र लक्ष्मण वाडले या दादा यांनी. लक्ष्मण दादाला या नव्या कादंबरीसाठी कोटी कोटी शुभेच्छा. भगवान पांडुरंग परमात्म्याचरणी अशी प्रार्थना की लक्ष्मण दादाला या नव साहित्यामध्ये भरघोष असं यश दे आणि ही कादंबरी महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला जावं असं यश या कादंबरीने मिळावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.